स्वतःला खूप भाग्यवान समजते की माझे राठोड कुटुंब कुटुंबियामध्ये माझा जन्म झाला. माझ्या कुटुंबाने मला संकटाला सामोरे कसे जायचे, चिकाटीने, आत्मविश्वासाने, जिद्दीने कुठलंही काम कसं करायचं हे शिकवलं. या ठिकाणी मी काम करताना मला या सर्वांची साथ लाभली आणि म्हणूनच मी हा टप्पा पार केला. माझे पहिली ते पदवीपर्यंतचे शिक्षण संगमनेर महाविद्यालयामध्ये, पद पहिली ते दहावीपर्यंतचे शिक्षण Sir D M Petit Petit high school आणि महाविद्यालयीन शिक्षण संगमनेर महाविद्यालय येथे झाले. मी शिक्षण घेत असताना मला अनेक कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली आणि त्यामुळे खरोखरच माझे व्यक्तिमत्व खूप विकसित झाले. सर्व्हिसच्या कालावधीसाठी जे जे शैक्षणिक पात्रता लागती ते स सगळे टप्पे मी पार केले. हे टप्पे पार करत असताना माझ्या सासूबाई, माझे कुटुंबीय, माझे स्नेही, तसेच माझे सासरे, माझी आई यांचे मला खूप सहकार्य लाभले आणि म्हणूनच हा टप्पा, अवघड टप्पा मी पार केला. माझे एम फिलचे शिक्षण घेण्यासाठी मी कोल्हापूरला गेले. त्यावेळेस माझा मोठा मुलगा हा खूप छोटा होता, म्हणजे एक वर्षाच्या आत आठ महिन्याचा होता आणि माझ्या सासूबाई आणि माझी आई ही तिथे येऊन राहिल्या. त्यांनी त्यांना त्याला सांभाळले आणि म्हणूनच मी एम फिल एम फिलची डिग्री ओ ग्रेडमध्ये पदक्रांत केली. त्याबद्दल मी त्यांची ऋणी आहे आणि सद सदैव त्यांच्या ऋणातच राहू इच्छिते. माझ्या सर्व्हिसची सुरुवात एकोणीसशे पंच्याण्णव साली झाली. मी अनेक वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये काम केले. मी खरोखरच यासाठी संस्थेचे आभारी आहे की मला त्यांनी ही संधी दिली. संधीचं सोनं कसं करायचं हे मी शिकले. सगळ्या महाविद्यालयामध्ये काम करताना माझा अनेक वेगवेगळ्या प्राध्यापकांशी संबंध आला, त्या विभागातील लोकांशी संबंध आला आणि त्यामुळे माझा जनसंपर्क वाढला आणि त्याचा फायदा मला नक्कीच झाला. तसेच मला या सगळ्या महाविद्यालयामध्ये काम करत असताना वेगवेगळे विषय शिकवण्याची संधी मिळाली आणि त्याच्यामुळे अनेक विषयांचा माझा अभ्यास झाला. मला आज असं काहीच नाही की कुठलाही विषय द्या, मी अत्यंत उत्कृष्ट रीतीने तो शिकवू शकते. त्या सगळ्या बदलीचा फायदा मला त्या ठिकाणी झाला. आकुर्डी महाविद्यालयामध्ये काम करत असताना मला आवटी मॅडम असतील, इंगोले मॅडम असतील, कोतकर सर असतील, तसेच स्वाती मॅडम असतील, त्याचप्रमाणे सातव सर असतील, यांचे खूप सहकार्य मिळाले.
मी त्या ठिकाणी काम करत असताना मला या सगळ्यांचे सहकार्य मिळाल्यामुळे, आम्ही सगळे एकच वयाचे होतो आणि त्यामुळे या सगळ्यांचे सहकार्य लाभले आणि उत्कृष्ट रीतीने तिथे मी काम करू शकले. त्याबद्दल मी त्या सर्वांची ऋणी आहे. हे ऋण मी कधीच विसरू शकणार नाही. त्यानंतर माझी सासवड महाविद्यालयामध्ये बदली झाली. सासवड महाविद्यालयामध्ये बदली झाल्यानंतर पितृतुल्य असणारे माझे गुरुवर्य दिघे सर असतील, कळसकर सर असतील, बोंगारे सर असतील, भंडारी मॅडम असतील, त्याचप्रमाणे थोरात मॅडम असतील किंवा कळसकर सर असतील, चोडिया सर असतील, या सर्व थोर थोर व्यक्तींबरोबर मी काम केले आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये जे जे काही चांगले होते ते ते घेण्याची मला संधी मिळाली आणि मी निश्चितपणे त्याचं त्या संधीचं सोनं केलं. मला असं सांगावं वाटतं की त्यांच्याबरोबर काम करताना मला खूप मजा आली आणि तोही टप्पा मी पार केला. त्याच्यानंतर माझी ओतूर महाविद्यालयामध्ये बदली झाली. ओतूर महाविद्यालयामध्ये भंडारी मॅडम साक्षीला आहे की त्या म्हटल्या, तू ये तिकडे, आपण दोघीही मजेत जाऊ. पण ज्या दिवशी माझी तिकडे बदली त्याच दिवशी त्यांची इकडे बदली. त्या तिथेही मला जी एम डुमरेसारखे सहकारी मिळाले, सानप सर होते, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी काम करताना काटे सर होते, अवघडे सर होते, सातव सर होते. त्यामुळे त्यांच्यामुळे मी तिथे खूप छान पद्धतीने काम करू शकले, कारण तो लांबचा पल्ला आहे. रोज मी अपडाऊन केले या लांबच्या पल्ल्यामध्ये जाण्यासाठी, या सर्वांची साथ मला लाभली आणि तिथे मी उत्कृष्टपणे काम केले आणि म्हणून मी या सर्वांची ऋणी आहे, कारण त्यांची साथ नसती तर तो टप्पा मी पार पाडू शकले नसते. तिथे मला बी जे जाधव सर होते प्राचार्य, त्यांनीही खूप साथ दिली, त्यांचीही मी सदैव ऋणी आहे. त्याच्यानंतर माझी परत आकुर्डीला बदली झाली, परत सासवडला बदली झाली आणि मी हडपसर महाविद्यालयामध्ये रुजू झाले. हडपसर महाविद्यालयामध्ये तिथेही माझे गुरुवर्य ननवरे सर आहे, ते समोर बसलेलेच आहे, तसेच जगताप सर होते, सातव सर होते, रावत सर होते, यांच्याबरोबर मी काम केले. आवटी मॅडम होत्या. त्याचप्रमाणे छोटे माझे सहकारी डोके सर असतील, वाघमोडे सर असतील किंवा झेंडे सर असतील, माने मॅडम असतील, या सगळ्यांबरोबर मी काम केले. खरे तर हे काम करताना छोटे असो की मोठे असो, त्यांच्याकडून आपल्याला खूप काही शिकायला मिळते. टेक्नॉलॉजीचा वापर मी या सगळ्यांकडून शिकले आणि त्याच्यामुळेच मा मी माझे पी एच डीचे काम उत्कृष्टपणे करू शिक करू शकले. त्याबद्दल मी खरंच त्यांची खूप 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 ऋणी आहे. त्याच्यानंतर दोन हजार अठरामध्ये माझी या महाविद्यालयात बदली झाली. त्यावेळेस खरोखर माझ्या घरची परिस्थिती.
अत्यंत संकटाची होती. या महाविद्यालयात आल्यानंतर मला सातत्याने हडपसरची आठवण यायची. सारखं असं वाटायचं की हडपसरवरनं आपण इथे आलो, इथे कसं काम करू शकणार आहे. हडपसरचं नाव सतत माझ्या तोंडात असायचं. विभाग प्रमुखाची धुरा सांभाळताना मला माझ्या विभागातील सर्व सहकारी, मग हुंबाड सर असतील, शेणकर मॅडम असतील, शिंदे मॅडम असतील, त्याचप्रमाणे जाधव सर असतील, पाठक सर असतील, माझे सर्व छोटे सहकारी असतील, यांनी मला खूप साथ दिली आणि म्हणूनच मी संशोधन केंद्र इथे चालू करू शकले, तसेच नवीन नवीन विषय चालू करू शकले आणि माझ्या विभागाची धुरा मी अत्यंत उत्कृष्टपणे पार पाडली असे म्हणेन. कारण त्यांची साथ नसती तर हे सर्व मी करूच शकले नसते. तसेच या महाविद्यालयामध्ये काम करताना करताना मला सगळे विभाग प्रमुख यांची साथ लाभली. उकिरडे सर असतील, पाठक सर असतील विशेषतःने, कारण त्यांच्याबरोबर मी खूप काही शेअर करायचे आणि त्याच्यामुळे भोसले मॅडम प्रामुख्याने, भोसले मॅडमचं तर असं होतं, मी आणि भोसले मॅडम विद्यापीठात गेलो आणि मी जर गेले आणि त्या नसल्या तर मला विद्यापीठातले सर्व सहकारी विचारायचे, मॅडम नाही आल्या आज. त्याच्यानंतर त्या जर गे गेल्या आणि मी नसले तर त्यांना विचारायचं, मॅडम नाही आल्या आज. म्हणजे इतके आम्ही दोघीजणी एकत्र काम केलेलं आहे. या सर्वांचं सहकार्य मला लाभलं आणि म्हणूनच मी एक उत्कृष्टपणे काम करू शकले. या महाविद्यालयाचं एक छोटं वैशिष्ट्य असं आहे की इथला सर्व ना नॉन टीचिंग स्टाफ हा अतिशय चांगला आहे. त्यांचे खूप खूप सहकार्य मला लाभले आणि म्हणूनच मी यशस्वीपणे काम करू शकले. त्यांच्याही मी ऋणातच राहू इच्छिते. त्याचप्रमाणे माझ्या या सर्व्हिसच्या कालावधीमध्ये मी अनेक प्राचार्यांच्या मार्गदर्शनाखाली काम केले. त्याच्यामध्ये डॉक्टर शर्मिला चौधरी मॅडम असतील, डॉक्टर झावरे सर असतील, तसेच बी जे जाधव सर असतील, वाल्हेर सर असतील, मिसाळ सर असतील, त्याचप्रमाणे अवघडे सर असतील, सातव सर असतील, भोसले मॅडम असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम केले. त्यांच्याकडून मला खूप शिकायला मिळाले आणि म्हणूनच मी त्यांच्या सगळ्यांबद्दल ऋण व्यक्त करते. मला संस्थेने बी ओ एस होण्याची संधी दिली, अकॅडमिक काउन्सिल हो मेंबर होण्याची संधी दिली, त्याबद्दल मी संस्थेचे खूप खूप आभारी आहे. तिथेही.